म्हणून इकडे बघ. Samiksha Social Media मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सारनाथ बुद्ध विहार या ठिकाणी एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने लहान लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी या एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्था या संस्थेचे चिटणीस राहुल जाधव हे आपल्याला या जयंती कार्यक्रमाचा रूपरेषा सविस्तर सांगतील. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज दिनांक 2 जून 2024 रोजी सालाबादप्रमाणे एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्था या संस्थेतर्फे आम्ही दरवर्षी जी लहान लहान मुलं असतात त्यांची खार वांद्रे विभागातून आम्ही चित्रकलेचे स्पर्धेचे आयोजन करतो. तरी देखील यावर्षी देखील आम्ही चित्रकलेचे स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. आपण पाहू शकता ही लहान मुलं या ठिकाणी चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. खूप सुंदरपैकी मुलं चित्र काढत आहेत आपली आणि आम्ही त्यांना प्रोत्साहन म्हणून हे एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्थेतर्फे आम्ही या ठिकाणी हे आयोजन करतो. आणि ज्या ठिकाणी आम्ही हे आयोजन केलेलं आहे ते सारनाथ बुद्ध विहार हे खार वांद्रे पश्चिम या ठिकाणी आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही देखील यावर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे आणि या मुलांना आम्ही सतत प्रोत्साहन करतो. त्याचप्रमाणे आमच्या सामाजिक संस्थेतर्फे आम्ही जे 10वी त्याचप्रमाणे 12वी याच परीक्षेमध्ये जी उत्तीर्ण झालेली मुलं आहेत त्यांना देखील आम्ही प्रोत्साहन म्हणून आम्ही त्यांना एक त्यांचा सत्कार आणि आम्ही त्यांना अभिनंदन म्हणून आम्ही एक कार्यक्रम ठेवतो. त्याच वेळेस हे जी मुलं आहेत या मुलांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन आणि सत्कार करणार आहोत. तरी ही जी मुलं आहेत ही पुढच्या येणाऱ्या जी आपली जी पिढी आहे त्यांच्यासाठी प्रोत्साहन म्हणून आम्ही हा कार्यक्रम एक आयोजन करतो, जेणेकरून त्यांना आवड निर्माण व्हावी. आणि या सामाजिक संस्थेतर्फे आम्ही भरपूर काही करिअर गायडन्स वगैरे आम्ही आयोजन करतो, जेणेकरून आपल्या मुलांना पुढे चांगल्या प्रकारे त्यांना त्यांच्या करिअरमध्ये त्यांची सुधारणा व्हावी, त्यांना चांगलं वळण लागावं, अशीच आमची एक धोरणं असते. आणि आम्ही हे सतत दरवर्षाप्रमाणे आम्ही काम करत असतो आणि आमचे जे सहकारी आहेत ते देखील या कार्यक्रमासाठी हातभार लावतात. जे आपल्या विभागामध्ये जे तरुण मुलं आहेत ते देखील आम्हाला सहकार्य करतात. असंच सहकार्य आपण देखील करावं आणि आपण त्या मुलांना प्रोत्साहन करावं, जेणेकरून आपली मुलं चांगल्या प्रगती याच्यावरती जाणार. ते आपण पाहू शकता, त्यांनी खूप सुंदर अशा चित्रकला हे दरवर्षी आपल्या ही मुलं भाग घेतात आणि खूप सुंदरपैकी हे कला आपली दर्शवत असतात. त्याचप्रमाणे आम्ही यावर्षी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी जयंती होती, या जयंतीनिमित्ताने रात्रीच्या वेळेस जे आपल्या या विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे आंबेडकर रोडला, त्या तिकडे अभिवादन करण्याकरता आपल्या शाखेच्या मार्फत जे तरुण मंडळ आहे ते काही चांगले चांगले देखावे निर्माण करतात. बाबासाहेबांचे जे काही तैलचित्र वगैरे असतात ते आपल्या देखाव्यामधून दाखवतात. आणि या विभागामध्ये जे तरुण मुलं आहेत ते चांगल्या प्रकारे आपली कला सादर करतात. त्याकरता आम्ही त्यांच्याकरता या ठिकाणी जे पारितोषिक जाहीर केलेले आहेत ते आपण पाहू शकता. या ठिकाणी पारितोषिक ठेवलेले आहेत. ही पारितोषिक आम्ही जेव्हा हा कार्यक्रम संपल्याच्या नंतर आम्ही जे त्यांना प्रोत्साहन करणार आहोत आणि हे जे पारितोषिक जाहीर करणार आहोत ते कार्यक्रमामध्ये, कारण ही मुलं जी आपली कला सादर करतात आहेत, जी चित्रकला, ह्यांचे देखील आम्ही त्यांना तिकडे प्रोत्साहन करणार आहोत, त्यांना प्रोत्साहन देणार आहोत. तसेच या कार्यक्रमामध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, ज्यांनी आम्हाला आर्थिक मदत केलेली आहे, त्यांचे देखील आम्ही एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्थेतर्फे आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि आभार मानत आहोत. असंच आपण पुढील देखील आम्हाला सहकार्य कराल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा आम्ही एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्थेतर्फे आपले हार्दिक अभिनंदन आणि आभार मानून इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. तसेच या ठिकाणी आपण पाहतच आहात की हे जे चित्रीकरण करतात आहेत हे आमच्या विभागातील SamikshaSocialMedia हे सुंदरपैकी या मुलांचे चित्रीकरण करत आहे. आम्ही त्यांचे देखील आभार मानतो. आणि असंच हे जे यूट्यूब चॅनल त्यांचं आहे ते तुम्ही त्यांना सबस्क्राईब करू शकता आणि लाईक करू शकता. हे वेळोवेळी हे जे काय आपल्या लहान मुलांचे कार्यक्रम आपल्या विभागामध्ये असतात ते आम्हाला वेळोवेळी त्यांचं चित्रीकरण इकडे चालू असताना आम्हाला त्या सोशल मीडियामार्फत आम्हाला कळतं की इथे या विभागामध्ये चांगले कार्यक्रम झालेले आहेत. त्यांचे देखील आम्ही एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्थेतर्फे आभार मानतो.
त्याचप्रमाणे आपण बघू शकता की आमच्या या मुलांना प्रोत्साहन देण्याकरता त्याचप्रमाणे चांगले चांगले ही मुलं कामं करतात आहेत, ही मुलं आपले कला सादर करतात. आमचे जे सहकारी आहेत एकच साहेब बाबासाहेब सामाजिक संस्थेचे, आपण पाहू शकता त्यांनी देखील या इकडे सहभाग दाखवलेला आहे. हे सगळे आमचे सहकारी आहेत आणि वेळोवेळी आम्हाला मदत करतात, सहकार्य करतात. थांबा, जाऊ नका.
हे थांबे, जाऊ नको.
काढ तू काढ.
काढ तू.
वो कलर नाही येतो, काढ.
तू काढ.
ए, जाऊ नका.
जाऊ नका.
हे कालच मॅसेज टाकलाय ना?
बरोबर.
हा.
हीच आहे काय?
हा, ही नाही.
हो, हे काय?
हेच आहे.
हेच आहे काय बघा.
हा, हेच आहे.
तू?